नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी बेकरीमध्ये मिळतात ना तसे परफेक्ट आणि टेस्टी डोनट्स घरच्या घरी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत दाखवणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता काय करायचं आहे, एका बाउलमध्ये दोन कप कोमट दूध घ्यायचं आहे आणि एक अंडी घ्यायची. त्यामध्ये आता दीड चमचा यीस्ट घालायचं आहे. यामध्ये मी ॲक्टिव्ह यीस्ट घेतले. यीस्ट टाकल्यानंतर दोन वाटी साखर घालते आणि चिमूटभर मीठ घालायचे. दोन पळी तेल घालते. आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ना एका हँड ब्लेंडरने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण जिन्नस टाकलेली आहे ते सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपलं यीस्ट आहे ना ते व्यवस्थित ॲक्टिव्ह होईल. आणि आता त्यामध्ये ना छोटी बटरची क्यूब घालायची आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये दोन कप मैदा घालायचा आहे. मैदा घालून आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं दूध जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकतात. थोडंसं कोमट करायचं आणि ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी मळून घेते आणि त्यावर पीठ मळल्यानंतर डो तयार केल्यानंतर आपल्याला या डोवर तेल स्प्रेड करून लावायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला दीड तास फर्मेंट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी मी एका हवाबंद डब्यामध्ये हे पीठ आहे ते फर्मेंट करायला ठेवते. दीड तासानंतर जे आपलं पीठ आहे ना ते पूर्णपणे फर्मेंट होऊन तयार होऊन जाते. बघा तुम्ही बघू शकतात की जे आपलं पीठ आहे ते पूर्णपणे डबल झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे पीठ आहे ना ते आपण स्ट्रेच करून घेऊया, याची चांगली मालिश करून घेऊया, जेणेकरून या पिठातली ना एक्स्ट्रा जी हवा असते ती निघून जाईल. आता एका किचन काउंटरवर मी हे पीठ आहे ते स्ट्रेच करून घेते, चांगलं असं मळून घेते. किचन काउंटर मी अगोदर स्वच्छ करून यावर मळून घेते. आता त्यामध्ये ना आपल्याला बटर घालायचं आहे. बटर घालून परत आपल्याला याला स्ट्रेच करायचं आहे. मस्त याला आता मळून घेते. आता एका किचन काउंटरवर परत आपल्याला थोडंसं पीठ असं भुरभुरायचं आहे आणि नंतर आपल्याला याचा एक डो बनवून सगळ्या लाट्या एका समभागमध्ये बनवायच्या आहेत. आता एका उलटणीच्या साहाय्याने मी लाट्या बनवून घेते, म्हणजे लाट्या सगळ्या एका मापाच्या होतील. या प्रकारे मी त्याची लाटी तयार करून घेते. लाटी तयार केल्यानंतर आपल्याला एका उलटणीच्या साहाय्याने ना याला प्रेस करून आपल्याला डोनटचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता सगळे डोनट्स मी अशा प्रकारे बनवून घेतले आणि एका बटर पेपरवर ते अंथरून घेतलेत. आता ते पंधरा ते तीस मिनटं आहे ना या रुमालाने झाकून ठेवणार आहे. पंधरा ते तीस मिनिटानंतर आपल्याला रुमाल काढून या डोनट्सचा जो आकार आहे तो डबल होतो आणि एका नोझलच्या साहाय्याने यामध्ये होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले डोनटचे शेप आहेत ते तयार होतील.
आता इकडे तेल मी तापवायला ठेवलं आहे. तेल जास्त आपल्याला तापू द्यायचं नाही आहे, एकदम मंद आचेवर यांना तळायचं आहे. आता बटर पेपर यासाठी टाकला आहे की आपण जेव्हा पीठ हातात घेतो तेव्हा ते पीठ एकदम नरम असतं, हातामध्ये ते येत नाही. बटर पेपर त्यासाठी मी टाकलं आहे. नंतर बटर पेपर आपल्याला काढता येतो. बघा मस्त एकदम मंद आचेवर आपण हे जे डोनट्स आहेत ते तळून घेऊयात. जोपर्यंत हे डोनट्स आहेत ते लाल होत नाही, लाल म्हणजे जास्त लालही करायचे नाहीत, मस्त असे थोडेसे खरपूस असे होईस तोपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. कलर चेंज होईस तोपर्यंत. जास्त फुल गॅसवर केलं ना तर आपले डोनट्स आहेत ते आतमध्ये कच्चे राहतील आणि बाहेरून ते जळतील. बघा सगळे डोनट्स मी या प्रकारे तळून घेतलेत, आतमध्ये सॉफ्ट मऊ असे झालेले आहेत. आता चॉकलेट सिरप आहे, चॉकलेट सिरपमध्ये डीप करून घ्यायचं आहे. सगळे डोनट्सला मी डीप करून घेतले आणि वरून स्प्रिंकल आहेत ते डोनट्सला टा लावून घेते. या प्रकारे मी डेकोरेशन करून घेते. तुम्हाला आवडल्यास तुम्ही वेगळी डेकोरेशन करू शकतात. तयार आहेत आपले फ्लफी डोनट्स रेसिपी. घरच्या घरी एकदम सोपी जाते ही रेसिपी करायला. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आहे. आता जो एक डोनट्स आहे तो मी तुम्हाला फोडून दाखवते. मस्त आतमधून असा फ्लफी, सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे.